माशाचे डोके खाल्ल्याने नक्की काय होते ऐकून थक्क व्हाल मित्रांनो जगात मांसाहार करणाऱ्या लोकांची मोठी संख्या आहे यामध्ये काही लोकांना मटण आवडते काहींना चिकन आवडते तर काहींना अंडी आवडते पण त्याचबरोबर काही लोकांना मासेसुद्धा आवडत असतात परंतु मासे खाणाऱ्या लोकांना माश्याचे डोके खाणे आवडत नाही परंतु असे करू नका कारण मित्रांनो माश्याचे डोके खाण्याचे अनेक फायदे आहेत ते जाणून घेतल्यानंतर तुम्हीही नक्की माश्याचे डोके खाण्यास सुरुवात कराल चला तर मित्रांनो जाणून घेऊया की माश्याचे डोके खाल्ल्याने आपल्याला कोणकोणते फायदे होऊ शकतात मित्रांनो बाजारात अनेक मासे मिळतात त्यामध्ये पापलेट सुरमई बांगडा वाम मरळ शिंगाडे मिशाडू आणि शिवडा यासारखे वेगवेगळे मासे असतात प्रत्येक माशाची टेस्ट वेगळी असते परंतु सगळेच मासे रुचकर असतात मित्रांनो माशांमध्ये लो फॅटचे प्रोटीनचे प्रमाण सर्वाधिक असते जे शरीरासाठी आवश्यक असते माशांमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आणि विटॅमिन डी आणि बी टू असते याशिवाय माशांमध्ये कॅल्शियम फॉस्फरस आणि झिंक आयरन आयोडिन मॅग्नेशियम आणि पोटॅशियम हे घटक असतात मित्रांनो मासे खाल्ल्याने आपल्या शरीरातील कोणत्याही प्रकारची घाण स्टोन विरघळण्यासाठी हे मासे आपल्याला मदत करू शकतात त्यामुळे शरीरात मुतखडा असेल तर माशाचे डोके नक्की खाल्ले पाहिजे यामुळे पोट साफ होते व मुतखडा निघून जातो मित्रांनो अल्झायमर म्हणजे विसरण्याचा आजार म्हणजे तुम्ही काही वेळापूर्वी केलेली गोष्ट तुमच्या लक्षात येत नाही तुम्ही गोष्टी लगेच विसरून जाता अशावेळी माशाचे डोके खाल्ल्याने जबरदस्त आपल्याला लाभ मिळू शकतो यामुळे अल्झायमर सारखा आजार बरा होऊ शकतो माशाच्या डोक्यात ओमेगा थ्री सारखे घटक आढळतात त्यामुळे तुमची स्मरणशक्ती चांगली होते त्यासाठी आठवड्यातून तीन वेळा तुम्ही माशाचे डोके खाणे आवश्यक आहे तसेच माशाचे डोके खाल्ल्याने डोळ्यासंबंधित तक्रारीसुद्धा दूर होतात नजर हो कमी झाली असेल किंवा रात आंधळेपणा झाला असेल तर ते दूर होण्यास आपल्याला मदत होऊ शकते मित्रांनो माश्याचे डोके खाल्ल्याने केसाबाबत असणाऱ्या सर्व समस्या दूर होतात केस मजबूत होतात केस गळणे किंवा केस कमजोर होणे अशा समस्या असणाऱ्या लोकांनी माश्याचे डोके खाणे अत्यंत फायदेशीर ठरू शकते मित्रांनो मासे खाल्ल्याने डायबेटीजचा धोका सुद्धा कमी होऊ शकतो त्याचबरोबर हार्ट अटॅक होण्याचा धोका देखील कमी होतो तुमचे वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते माशांमध्ये प्रथिने भरपूर प्रमाणात असतात त्यामुळे प्रोटीनसाठी मासे खाणे हा उत्तम पर्याय आहे मासे खाल्ले तर शरीराची प्रोटीनची गरज पूर्ण होऊन शरीराला ऊर्जा मिळते तसेच माशांमध्ये विटॅमिन डीचा मोठा स्रोत आहे माशांमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात जे आपल्या मेंदूच्या व संपूर्ण शरीराच्या आरोग्यासाठी अतिशय आवश्यक आहे मित्रांनो घरोघरी प्रत्येकच माणसाला काही ना काही अडचणी असतात त्यामुळे त्यांना टेन्शन येते आणि त्यातच काही लोक डिप्रेशनमध्ये जातात परंतु जी लोक मासे खातात माश्याचे डोकी खातात त्यांना ही समस्या निर्माण होण्याचे प्रमाण खूपच कमी आहे तसेच निद्रनाशाचा त्रास असेल तर मग तुम्ही मासे खायलाच हवे यामुळे निद्रनाशाची समस्या दूर होऊ शकते माशांच्या शेवणामुळे तुमची झोप सुधारते माशांमध्ये असलेले ओमेगा तुमची झोप सुधारवण्यास मदत करते आप हो तर मित्रांनो माश्याचे डोके खाल्ल्याने आपल्याला हे सर्व फायदे होऊ शकतात तुम्ही जर मासे खात असाल आणि माशाचे डोके खात नसाल तर आजपासून माशाचे डोके खाण्यास सुरुवात कराल तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद